नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता पिहू मात्र सत्य सांगण्याचा प्रयत्न नंदिनीला करते, परंतु ती इतकी घाबरलेली असते. त्यावर आता नंदिनी तिला शांत होण्यास सांगते. पुढे नंदिनी म्हणते, तू जे काही सांगशील त्यावर मी विश्वास ठेवेल, परंतु सांग काय झालं आहे. तर तेव्हा आता इकडे पिहू विचार करते, तू तर माझ्यावर विश्वास ठेवशील, परंतु घरचे विश्वास ठेवशील का ठेवतील का असं म्हणून ती घाबरूनच तिथून निघून जाते. तर इकडे नंदिनी विचारात पडते. दुसरीकडे मात्र आता फोनवर पार्थ अनिशाशी बोलत असतो. तेवढ्यातच तिथे आता पिहू येते आणि तिला खूप घाम आलेला असतो. ती सांगण्याचा प्रयत्न करते. हे बघून आता पार्थला टेन्शन येतं. पार्थ तिला शांतपणे बसवतो, नंतर तिचा घामही पुसतो. त्यानंतर आता तो तिला विचारतो काय झालं. त्यावर आता इकडे मनाशी पिहू विचार करते, जर दादाला मी सांगितलं तर त्याला खूप त्रास होईल, त्यामुळे मला स्केच पेन हवे होते असं म्हणत ती तिथून निघून जाते. परंतु पार्थला मात्र तिच्यावर संशय येतो. दुसरीकडे आता इकडे मंजुषी फोनवर मात्र मानिनी बोलत असते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्ही चांगलंच केलं श्रेयाला घेऊन गेलात तुमच्यासोबत. तर दुसरीकडे आता फोनवर बोलताना कोपऱ्यात पिहू बसलेली असते घाबरलेली, हे मात्र मानिनी बघते आणि काय झालं आहे असं विचारू लागते. तेव्हा आता मानिनीलाही ती सांगण्याचा प्रयत्न करते, मी काहीतरी ऐकलं आहे, मला काहीतरी सांगायचं आहे. तेवढ्यातच आता चल बरं आधी उठ, उठून बस, आधी सांग. आणि असं म्हणत आता मानिनी तिला उठून चेअरवर बसवणार. इतक्यातच आता इकडे पिहू जोरातच कोसळते आणि तिला फिट येते. तर त्यामुळे आता घरातील सगळेजण धावत येतात, पिहूची काळजी घेतात. तेवढ्यातच आता वसुंधरा रम्याला तिला पाणी द्यायला सांगते, परंतु नंदिनी नकार देते, फिट आल्यावर पाणी द्यायचं नसतं असं म्हणत आता पिहूला शांत करतात. तर दुसरीकडे आता तिला उठून चेअरवर बसवतात. त्यानंतर आता काय झालं आहे असं विचारतात. तर तेव्हा मानिनी म्हणते, काय माहिती, मगाशी इथे कोपऱ्यात बसली होती, मी काहीतरी ऐकलं आहे, मला काहीतरी सांगायचं आहे. सेम पार्थ आणि नंदिनी पण तसंच बोलू लागतात. तर तेवढ्यात आता वसुंधराला संशय येतो की नक्कीच हिनी ऐकलेलं आहे आणि वसुंधरा प्रचंड घाबरते. त्यावर आता इकडे मानिनी तिला विचारते, काय ग, काय सांगायचं होतं तुला, सांग बरं आता. तर लगेचच वसुंधरा म्हणते की काय सांगायचं होतं का तुला, सांग बरं असं आता पिहू कडे रागाने बघत वसुंधरा म्हणते. त्यामुळे पिहू प्रचंड घाबरते आणि आता नंदिनीला जोरात मिठी मारते. वहिनी मला रूममध्ये घेऊन चल असं म्हणत जोरातच आरडाओरडा करू लागते. त्यानंतर आता तिला रूममध्ये नेल्यावर पूर्णपणे वसुंधराला खात्री पटते की हिला माहिती झालेलं आहे. त्यानंतर जीवा मात्र डॉक्टरांना फोन करतो. अचानक काय झालं म्हणून सगळे काळजी करतात, परंतु वसुंधराला शंभर टक्के समजलेलं असतं की आता पिहूने आपलं बोलणं ऐकलेलं आहे. तर दुसरीकडे आता मानिनी तिला शांत होण्यास सांगते, औषध घ्यायला सांगते, परंतु ती नकार देते, मी अशीच झोपते. त्यानंतर मात्र आता नंदिनी आणि मानिनी मिळून तिला औषध देतात. त्यानंतर ती झोपते. तर दुसरीकडे आता पार्थ आणि नंदिनी एकमेकांशी बोलत असतात. आपण डिवोर्स दिला आहे हे मात्र ते एकमेकांना सांगतात. तर दुसरीकडे आता त्यांचं बोलणं झाल्यावर तिथून नंदिनी निघून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता आई जीवाला उठवायला येते. तेव्हा आता जीवा झोपेत बडबड करत असतो की मला झोपू दे छान मऊ मऊ गादीवर. तर तेव्हा मात्र आता लगेचच मानिनी म्हणते, मऊ मऊ गादी ही कुठली मऊ मऊ गादी? तर तेव्हा आता जीवा सांगतो, अगं मी झोपेतनं पडलो खाली. तर त्यानंतर मानिनी म्हणते, अरे वा छान आहे, म्हणजे तू आथरून घेऊन एवढा लांब पडला का खाली? त्यानंतर मात्र आता लगेचच तू उठ पटकन असं सांगत आता मानिनी त्याला घाईघाईने उठवते आणि आता मला कामं करू दे माझी. त्यानंतर आता मानिनी तिथून निघून जाते. इकडे आता जीवा म्हणतो, आज आईला कळलंच असतं पण मी सगळं सांभाळून घेतलं, पण मला खरंच कळत नाही, रूम माझी, बेड माझा, मी खाली का झोपतो आहे, असा विचार करत तो एकट्याशीच बडबड करत असतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की मानिनी नंदिनीला म्हणत असते की आता माझी चिंताच मिटली आहे, माझ्यानंतर हे घर हे किचन अगदी उत्तम तू सांभाळशील. तर दुसरीकडे नंदिनी मनाशी विचार करते की आई सगळं काही माझ्यावर सोपवायला तयार आहेत, पण त्यांना माहितीच नाही की काही दिवसात मी या घरची सून पण राहणार नाही, तेव्हा त्या किती दुखावतील. तर दुसरीकडे वसुंधरा मात्र रम्याला हे सगळं सत्य सांगते आणि आता रम्यासुद्धा टेन्शनमध्ये येते की आता करायचं तरी काय. तेव्हा वसुंधरा म्हणते की नाही, काही ना काही करून आपल्याला व्यवस्थित पिहूशी बोलून तिला शांत करायला हवं, तिला समजवायला हवं. आणि आता दोघी प्रचंड घाबरलेले असतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.